विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने 6 वाजल्यापासून 19 आणि 20 तारखेला संपूर्ण ड्राय डे ठेवण्यात आलाय. या अनुषंगाने 10 पथके नेमण्यात आली आहे. प्रत्येक विधानसभा मतदारसंघासाठी एक एक पथक व एक भरारी पथक नेमण्यात आले आहे. ड्राय डे कालावधीत मद्याची विक्री होणार आहे. या दृष्टीने ही सर्व पथके कार्यरत असणार आहे, अशी माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक संतोष झगडे यांनी दिली आहे.
विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने आम्ही आज सायंकाळी 6 वाजल्यापासून उद्या पूर्ण दिवस आणि परवाचा पूर्ण दिवस असे आम्ही ड्रायडे ठेवलेले आहेत. तसेच मतमोजणीचा दिवस पूर्ण दिवस आम्ही ड्रायडे ठेवलेले आहेत. आम्ही एकूण 10 पथकं नेमलेले आहेत. तर हे 10 पथकं टोटल 9 विधानसभा मतदारसंघासाठी प्रत्येकी एक एक आणि एक भरारी पथक असे 10 पथकं असून सदर पथक हे ड्रायडेच्या कालावधीत अवैधरित्या मद्याची विक्री होणार नाही या दृष्टीने पूर्णपणे कार्यरत राहणार आहे.